आणि केक्स बघा कसे नवीन नवीन टाईपचे, पहिल्यांदाच बघते. अरे यो डुप्लिकेट सियान आहे का? मला वाटलं ओरिजिनल. ड्रेसिंग अशी मारले परत काहीतरी आहे वाटतं. उगा पडतोय नाही स्टार पण कारला. सो पब्लिक, स्वागत आहे तुमचं परत एकदा Sanku Mhatre या मराठी युट्यूब चॅनलवर. आणि आज आहे व्हॅलेंटाईन डे, तर सगळ्यांना व्हॅलेंटाईन डेच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही तर सिंगल होत भाई, आम्ही आता चाललोय पार्टी करायला. सिंगल लोकांचा काय हेच आहे. आणि बघ बघूया आता काय काय भेटतंय. आज तर मी क्लबला जाणार आहे, क्लबवरून मग संध्याकाळी बड्डे आहे, तर बड्डे कोणाचा असेल ते बघण्यासाठी नक्की बघत राहा पूर्ण ब्लॉग. अजून थोडी तब्येत बरी नाही तर मी नारळ पाणी प्यायला थांबलो इथं. आणि आता मी जाणार आहे पहिल्या मित्राकडं, नंतर मग क्लबला. तर कंटिन्यू बघत राहा, स्किप करू नका आज पण. तर काही गाडी धुवायला आलतो थोडीशी. व्हॅलेंटाईन डेला आपली उंडरू ब्युटिफुल दिसली पाहिजे म्हणून. आणि आता मी निघणार आहे गाडी धुवून. गाईज आपले भाऊ आहेत एंट्रीला, विराज ब्रो आणि रोहन ब्रो. याला भेटा तुम्ही, इथे येऊन फ्री एंट्री भेटेल. पोरिओ नंबर टाकतो डिस्क्रिप्शनला, ब्रोला भेटा.
तीनशे रुपये एंट्री आहे ना, बस तीनशे रुपये एंट्री पोरीला.
आम्हाला एंट्री आहे का नाही? तीनशे रुपये पोरीना पण. अरे बस एवढा बोलला बस झाला. व्हॅलेंटाईन को गर्लफ्रेंड गई तेल लगाने, हम तो चले क्लब में चले.
वो साला किसी और को देखेगी.
काही झालेला इव्हेंट आणि आता मी चाललोय दिकोड्याला बड्डेला. तर डायरेक्ट तुम्हाला बड्डेलाच भेटतो, कारण की आता मी गाडी चालवतोय, तर गाडी चालवताना मग बोलू नाही शकत, तर डायरेक्ट दिकोड्याला भेटूया. आणि स्टार्टिंगलाच बघा पोसे पोस्टर आहेत सियांचे.
नाही नाही फोडू नाही.
फोडू बड्डे झालो फोडाचा, आता नाही. नको नको, बड्डे झालो फोडाचा, आता नको ग, बड्डे झालो फोडू. अरे आता नको बाबा, दादाचा दादाचा ए बड्डे कोणाचा आहे? बड्डे कोणाचा आहे? दादाचा आहे. ये
तर गाईज बघा बर्थडे बॉय आणि केक्स बघा कसे नवीन नवीन टाईपचे, पहिल्यांदाच बघते. आणि हे बघा काय काय नवीन, फुल भारी वाटते एकदम set.
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday dear Sihan, happy birthday.
अरे यो डुप्लिकेट सियान आहे का? मला वाटलं ओरिजिनल आहे. अरे द्यावा, इकडं ओरिजिनल आहे. केक बघा किती घेतले.
आणि हे नवीन व्हरायटीच आहे.
काय आहे ते?
एक नंबर लागतो.
डोनट्स.
हा, ते केक मस्त लागतात. आम्ही काय काय माहिती आम्ही गेलो होता.
आम्ही खाल्लं सगळं आणि सगळा खपला.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
आणि इकडं बर्थडे बॉय गेला. अरे कोणला बर्थडे करतस? तुझाच बर्थडे आहे ना.
ब्लॉग मध्ये बघ.
कसं वाटतं तुला? Welcome back.
तुला किस कोणी केला?
बघू आई शपथ, किस कोणी बर्थडेला व्हॅलेंटाईन डे केला वाटतं.
हा हे बघ, आम्ही लिस्टी उठले. किस कोणी केला तुला? मिस्टर व्हॅलेंटीनच आहे तो.
Happy birthday.
तुला केक खाला का? त्याला बोल, केक खालास का?
तुम्ही केक खाला?
मग जाम खाल्लं, एवढं केक आणलेलं तुम्ही, जाम खाल्लं आम्ही.
घेऊन घेऊन येतो. डॉली घे लाईन.
काय विषय?
गोल फिरतोय केक, दिसत नाही. विषय कसा तुला पाहिजे?
तर काय सगळी गडबड चालू आहे. आणि इकडे ओमी ब्रो आहे. तर ओमी ब्रोचा चॅनल आहे ना वाटतं कसला तरी तुझा? कसला चॅनल आहे?
लुफी किंग गेमिंग वाला चॅनल.
गेमिंगचा?
नाव काय, नाव काय?
Luffy king.
Luffy king. तर या ब्रोच्या चॅनलला सबस्क्राईब करा जाऊन मस्तपैकी. काय काय गेम खेळतो तू?
सगळे.
सगळे खेळतो? I am games.
game कुठला घेतो सांग.
Minecraft, Roblox.
Cake खाल्ले का तू? केक खाल्ले? केक खाल्लेस का? कुठला आवडला? तो छोटावाला, मोठावाला? <laughs> लाजतोय तो. फॅमिली फोटो बर्थडे बॉय सोबत. वहिनी आज डायलॉग नाही मारला, डायलॉग नाही मारला आज तुम्ही. नाही आमच्यात ए- एकदम छान. असंच असतं, थोडीशी थोडीशा पॉलिशा लावल्या का एक परत ड्रेसिंग अशी मारले परत काहीतरी आहे वाटतं.
काहीतरी झाला.
एवढा साखरपुड्याची मला नाही.
बड्डे समाप्त. फुगा फोडाफोडी आणि सगळा खराब केला आहे फोडून फोडून. आणि बड्डे बॉय बघा खुर्चीवर चढून फुगा फोडताना स्टार पण कारला. त्यांचा काय चाललंय? स्टार.
रोमी, आता तू ब्लॉग मध्ये येशील.